पाणी संकट गंभीर झालेलं आहे. तिकडे सोलापूरकरांसाठी उजनीचं पाणी सोडण्यात आलेलं आहे. चंद्रभागेमध्ये हे पाणी सोडण्यात आलंय. मात्र सोलापूरकरांना उजनीचं पाणी पोहोचवण्यासाठी आणखीन 4 ते 5 दिवसांची प्रतीक्षा करावी लागणार आहे. त्यामुळे सोलापूरकरांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. अनेक गावांना टँकरनं पाणी पुरवठा करण्यात येतोय. या विषयीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सौरभ वाघमारे यांनी.
संपूर्ण महाराष्ट्रात अवकाळी पावसाचा तडाखा लागला असून परंतु सोलापूर जिल्हा मात्र दुष्काळाने त्रस्त आहे. आपण सध्या आहोत मोहोळ तालुक्यातील शिंगोली गावातील सीना नदीच्या पात्रात. तुम्ही पाहू शकता की सीना नदीचं पात्र अत्यंत कोरडं खट्ट पडलं आहे. सोलापूर जिल्ह्यातील तब्बल 137 गावांमध्ये 167 टँकरने पाणी पुरवठा होतोय. करमाळ्यात सर्वाधिक 43 तर सांगोल्यात 41 टँकरने पाणी पुरवठा होतोय. करमाळ्यातील 39 गावातील 99,393 नागरिकांना टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे. तुम्ही सध्या बघत असाल की सीना नदीचं पात्र हे अत्यंत कोरडं खट्ट पडलं आहे. येथील शेतीसाठी पाणी उपलब्ध नाही, जनावरांना पिण्यासाठी पाणी उपलब्ध नाही. सोलापुरातील नागरिकांना अनेक पाणी समस्यांना सामोरं जावं लागतंय. सोलापूर जिल्हा प्रशासनाचं युद्ध पातळीवरती पाणी नियोजनाचं कार्य चालू आहे. सोलापूर जिल्ह्याची जीवनवाहिनी असलेलं उजनी धरण पण कुठेतरी कोरडं पडताना आपल्याला दिसतंय. कॅमेरा पर्सन अनिल कांबळेसह सौरभ वाघमारे, NDTV Marathi news, Solapur.